पुण्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणतो. गेली अनेक वर्ष हे शहर I T hub म्हणून ओळखलं जातंय. लाखोंच्या संख्येने मुलं इथे येतात, मोठमोठी स्वप्न बघतात आणि मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये कामाला लागतात. पण जेव्हा याच I T हबमधून महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथक म्हणजेच एटीएस एका उच्चशिक्षित सॉफ्टवेअर इंजिनियरला थेट अल कायदा या खतरनाक दहशतवादी संघटनेशी कनेक्शन असल्याच्या कारणावरून आणि त्याच्या लॅपटॉपमध्ये सापडलेल्या बॉम्ब बनवण्याच्या साहित्यासह अटक करतं, तेव्हा तुमच्या मनात नक्कीच एक मोठा प्रश्न उभा राहतो की हे पुणे खरोखरच बदलत चाललंय का? ज्या तरुणाच्या हातात कोड लिहिणारा लॅपटॉप असायला हवा, त्याच्याच लॅपटॉपमध्ये बॉम्ब बनवण्याचं ट्रेनिंग देणारं साहित्य कसं काय सापडलं? हा उच्च शिक्षित तरुण जुबेर हंगरगेकर नेमका कोण आहे आणि तो पुण्यात काय करत होता, जाणून घेऊयात या प्रकरणाची कहाणी. काही माध्यमांमध्ये याचं नाव जुबेर हंगरगेकर तर काही ठिकाणी जुबेर हंगरकर असं लिहिलंय. याचं वय साधारणतः बत्तीस ते पस्तीस आहे. तो आहे मूळचा सोलापूरचा. कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्यासाठी तो पुण्यात आला होता. पुण्यात तो कोंढवा परिसरात राहायचा, जो परिसर गेल्या काही वर्षांपासून तपास यंत्रणेच्या रडारवर आहे. हा जुबेर कल्याणी नगरमधल्या एका प्रतिष्ठित सॉफ्टवेअर कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होता. त्याचा लुक आणि त्याची एकंदर जीवनशैली एका सामान्य वेल एज्युकेटेड तरुणासारखी होती. जुबेर दिवसा कंपनीत सॉफ्टवेअरचं काम करत असला तरी रात्रीच्या अंधारात तो दुसऱ्याच एका धोकादायक जगाच्या संपर्कात होता. त्याच्यावर अल कायदा या बंदी घातलेल्या संघटनेचं साहित्य बाळगल्याचा आणि त्यांच्या विचारांनी प्रभावित असल्याचा गंभीर आरोप आहे. या संपूर्ण कारवाईची सुरुवात खरं तर काही दिवसांपूर्वीच झाली होती, जवळपास वीस दिवसांपूर्वी. नऊ ऑक्टोबरला एटीएस आणि पुणे पोलिसांनी कोंढवा, वानवडी, खडकी अशा एकोणीस वेगवेगळ्या ठिकाणी मोठी छापेमारी केली. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या लोकांवर पाळत ठेवून ही कारवाई करण्यात आली होती. या सगळ्या छाप्यांमध्ये बरेच इलेक्ट्रॉनिक उपकरणं जसं की लॅपटॉप, हार्ड डिस्क आणि काही संशयित कागदपत्र जप्त करण्यात आली. जप्त केलेल्या या एकोणीस लॅपटॉपपैकी एका लॅपटॉपमध्ये जुबेरचं नाव समोर आलं. त्याच्या लॅपटॉपमध्ये तपास केल्यावर एटीएसला अल कायदा या संघटनेचं प्रचार साहित्य आणि गोपनीय माहिती सापडली. या साहित्यात बॉम्ब बनवण्यासारख्या देशविघातक कृतींची माहिती होती. जुबेरवर संशय येताच एटीएसने त्याच्यावर पाळत ठेवली आणि सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरला जुबेर चेन्नईहून पुण्यात परतत असताना त्याला पुणे रेल्वे स्टेशनवरच पकडून अटक करण्यात आली. त्याच्यावर यू ए पी ए म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट म्हणजेच दहशतवादी कारवाया प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयाने त्याला चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. जुबेरच्या अटकेनंतर तपास यंत्रणेने त्याच्या काही मित्रांना आणि संपर्कात असलेल्या लोकांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. जुबेरचा अल कायद्याशी नेमका कधी आणि कसा संपर्क आला, त्याला कोणी भरती केलं, तो या संघटनेशी I T related काम करत होता की आणखी काही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी एटीएस त्यांची कसून चौकशी करत आहे. गेल्या दोन वर्षात पुण्यात दहशतवादी कारवाया आणि त्याच्याशी संबंधित लोकांचा पर्दाफाश होण्याच्या घटना धक्कादायकपणे वाढल्यात.
त्यामुळं पुणे दहशतवादाचा अड्डा बनत चाललाय का असा प्रश्न आता समोर येतोय. जुबेरच्या अटकेपूर्वी एटीएस आणि पुणे पोलिसांनी कोंढवा आणि इतर भागात मोठी कारवाई करून अठरा ते एकोणीस संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली होती. इतकंच नव्हे तर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा इसिस म्हणजेच इस्लामिक स्टेट या संघटनेचे काही दहशतवादी पुण्यातूनच पकडले गेले होते. या दहशतवाद्यांनी मुंबई, पुणे आणि गुजरातमधील प्रमुख शहरांमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा कट रचला होता. असं म्हणतात की त्यांनी कोंढवा भागात बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं आणि सातारा कोल्हापूरच्या जंगलात बॉम्बस्फोटची चाचणीही केली होती. पुणे आता केवळ I T hub नसून दहशतवादी संघटनांचा एक महत्त्वाचा स्लीपर सेल बनत चाललाय. कोंढवा, खडकी, वानवडी इथला भाग गर्दीचा आणि दाट लोकवस्तीचा आहे, ज्यामुळे तिथं भाड्यानं घर घेऊन राहणं आणि तपास यंत्रणेच्या नजरेतून सुटणं सोपं होतं. दुसरं म्हणजे पुणे हे आय टीचं हब असल्यामुळं टेक्नॉलॉजी, डेटा आणि सायबर हल्ले याच्याशी संबंधित कामासाठी इथल्या उच्चशिक्षित तरुणांना टार्गेट करणंही सोपं होतं. जुबेर हंगरगेकर हा केवळ एक आरोपी नाहीये, तर समाजात वाढणाऱ्या एका मोठ्या आणि धोकादायक ट्रेंडचा प्रतीक आहे. यालाच रॅडिकलायझेशन असं म्हणतात. रॅडिकलायझेशन म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मनात अतिरेकी विचार इतके खोलवर रुजवायचे की ती व्यक्ती हिंसेला आणि दहशतवादी कृत्यांना आपोआप सपोर्ट करू लागते आणि आपण करतोय तेच बरोबर आहे असं त्यांना वाटायला लागतं. या अगोदर दहशतवादी संघटनेत जायचं म्हणजे थेट त्यांच्या छावणीत जाऊन बंदुकीचं प्रशिक्षण घ्यायला लागायचं, पण आजकाल हे सगळं काम इंटरनेटवर होतंय. दहशतवादी संघटना सोशल मीडिया, व्हॉट्सअप किंवा एन्क्रिप्टेड ॲप्स वापरून जुबेरसारख्या तरुणांना संपर्क करतंय. जुबेरच्या लॅपटॉपमध्ये अल कायद्याचे साहित्य सापडणं यावरून हे सिद्ध होतं की तो सुद्धा डिजिटल रॅडिकलायझेशनचाही शिकार झाला असावा. एकीकडे पुणे शहर I T आणि शिक्षणाच्या जागतिक नकाशावर झळकत असताना दुसरीकडे आपल्या तपास यंत्रणांना कोंढवा, वानवडी अशा भागात वारंवार दहशतवादाची मुळे सापडत आहेत. जुबेर हंगरगेकर सारख्या उच्चशिक्षित तरुणांचे दहशतवादी विचारांकडे आकर्षित होणं ही गोष्ट केवळ पुण्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी चिंताजनक आहे. एटीएसने केलेल्या कारवाईचं आणि त्यांच्या सतर्कतेचं आपण कौतुक करायलाच हवं, पण या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन या धोकादायक विचारांचं जाळं तोडणं हेच तपास यंत्रणेसमोरचं मोठं आव्हान आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.